आमदारांचे आणि त्या मंत्र्यांचे राजीनामे घ्यावेत अशी भूमिका पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या पक्षाने मांडलेली आहे आणि पुढची भूमिका सुद्धा या ठिकाणी आपण शिवसेनेच्या माध्यमातून मांडू आणि दुसरं आंदोलन झालं वोट चोरीच जे देशामध्ये दे राहुल गांधी याच नेतृत्व करत आहे आणि राहुल गांधींची फॅन फॉलिंग एवढी वाढलेली आहे तुम्ही सोशल मीडियावर बघताय कुठची मीडिया दाखवणार नाही जे अधिकृत मीडिया दाखवत नाही पण सोशल मीडियावरती राहुल गांधी यांनी पूर्णपणे कव्हर केलेला आहे आणि दोन हजार एकोणतीस मध्ये मोदी सरकार राहणार नाही अशी एक अशी एक भूमिका अशी एक आश्वासन अशा एक हे असं एक वातावरण ह्या पूर्ण भारतामध्ये बनलेलं आहे आणि त्याच ते आमचं आम्ही महाविकास आघाडीमध्ये सर्व आहोत आणि साहेब इथे सुद्धा म्हणजे ह्या विधानसभेत सुद्धा तुमच्याही जी मतं पडली आणि संदेश भाई उभे राहिले त्यावेळी मतं पडली त्यामध्ये साहेब अठरा हजारचा प्रयोग होता अठरा हजार मतदान या विधानसभेत वाढलेलं होतं आणि या अठरा हजार मतदान जे वाढलं ते पूर्णपणे बीजेपीच्या म्हणजे यांच्या विरोधी जो उभा होता उमेदवार नितेश राणे यांना गेलेला आहे मतं होती ती पूर्णपणे अठराच्या अठरा हजार मतं बीजेपीच्या उमेदवाराला ह्या मतदारसंघात सुद्धा गेलेली आहे म्हणजे कुठे चोरी झाली नाही वोटची असं नाही ह्या मतदारसंघात सुद्धा बीजेपीने हे केलेलं आहे फ्रॉड केलेला आहे त्यामुळे येणारा काळ हा चांगल्या पद्धतीने आपल्यावर उभा राहील अशी मला खात्री आहे ह्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी